Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
चोर आले, चोर आले अशी अफवा पसरवणारे पोलिसांच्या ताब्यात, त्यांच्यावर गुन्हे दाखल. लातूरच्या पूर्व भागामध्ये पोलीस गस्त वाढवली. मागील महिनाभरापासून लातूर शहराच्या पूर्व भागातील विवेकानंद चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महादेवनगर, बाभळगाव रोड, रहेमानिया मस्जिद जवळील नगरमध्ये एका मनोरुग्ण अज्ञात व्यक्तीने महिलेचे कपडे कापल्यावरून पोलिसात गुन्हा दाखल करून तीन लोकांना पोलिसांनी अटक करून जेलमध्ये पाठवले आहे. तसेच चोरांचा ड्रामा करणाऱ्या दोन इसमांना अटक करून कारवाई केली आहे. शिवाय रात्रीचे हातात रॉड, तलवारी व कत्ती असे घातक हत्यार घेऊन फिरणाऱ्या चार लोकांवर भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र गेल्या दोन आठवड्यापासून या भागात रात्रीच्या सुमारास चोर आल्याच्या अफवांना पेव फुटले आहे. त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत आहे. त्यासाठी लातूर पोलीस दलाने अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाईचे सत्र सुरू केले. अफवा पसरवणाऱ्या अनेक जणांना आज पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशाने दररोज शहरामध्ये पन्नास पोलीस अंमलदार, बावीस आर सी पीचे जवान, पाच पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी व सरकारी पोलीस वाहन दहा असे रात्री अकरा ते पहाटे पाच वाजेपर्यंत शहरातील सर्व भागामध्ये नाईट पेट्रोलिंग करत आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक नगरामध्ये शांतता बैठक घेऊन तसेच लाऊडस्पीकरवर अफवावर विश्वास ठेवू नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे व पोलीस ठाणे विवेकानंद चौकचे पोलीस निरीक्षक मुंडे यांनी MHADA colony, Mahadevnagar, S O S, Iqbal Chowk, Malwati road, Prabuddhanagar, Siddharth society, Babhalgaon road, Kripasadan road, Tuljapuri Nagar, Lijjat Papad road, नगरपालिका शाळा क्रमांक सोळा अशा विविध ठिकाणी लाऊडस्पीकर लावून नागरिकांना एकत्र जमवून शांतता बैठक घेऊन चोरांच्या अफवावर विश्वास न ठेवण्याबद्दल पोलिसातर्फे आवाहन केले. तसेच प्रत्येक गल्लीमध्ये वीस ते पंचवीस मुलांना पोलीसचे कार्ड देऊन ग्राम सुरक्षा सदस्य करण्यात येत आहे. सध्या राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणतेही व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करून काहीजण भपकेबाज प्रसिद्धी मिळावी या हेतूने व समाजात दहशत पसरवित आहेत. खात्री न करता जुन्या बातम्या, फोटो, व्हिडिओ प्रसिद्ध करत आहेत. तसेच गल्लीतील खोडकर मुले स्वतः चोरासारखा पोशाख करून हातात कत्ती, काठी घेऊन कपडे काढून तोंड बांधून व्हिडिओ करून टाकत आहेत. तसेच यापूर्वी राज्यातील इतर शहरातील व भागातील जुने व्हिडिओची खात्री न करता देखील टाकत आहेत.
जनतेच्या, नागरिकांच्या सेवेत लातूर पोलीस चोवीस तास सतर्क असून केव्हाही एकशे बारा डब नंबर डायल करून संपर्क साधावा, त्यांना तात्काळ मदत मिळेल. तसेच नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये किंवा खोट्या अफवा पसरवू नयेत असे आवाहन देखील लातूर जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आले आहे. यापुढे खोट्या अफवा पसरवणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत.
मी माझ्या इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्यांचे तोंडाला काळे लावून दुसऱ्याच्या हातात कोयता, काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे, या घरावरून त्या घरावर गेला आहे अशी अफवा पसरवून लोकांमध्ये भीतीचा वातावरण निर्माण करण्याची चुकीचे काम मी केले आहे.
माझ्या मित्राने मला संध्याकाळी फोन लावून बोलून घेतले. माझे कपडे बिपडे काढले. माझ्या तोंडाला काळे लावून चोर आले चोर आले करून असे अफवा फैलली. काठी बिठी घेऊन तोंडाला लावून फोटो काढून अफवा फैलवली.
रात्री अपरात्री मी माझे इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्याचे तोंडाला काळे लावून दुसऱ्याचे हातात कोयता, काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे, या घरावर गेला, त्या घरावर गेला अशी अफवा पसरून लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करण्याचे चुकीचे काम मी केले आहे.
आमचे मित्र आमच्या मित्राचे बगर कपड्याचे फोटो काढून चुकीची अफवा पुरवली.
वाजता भुईगल्ली लातूर येथील बरेच लोक जमा झाले होते. ती मी पण त्याच लोकांमध्ये जमा झालो होतो. थांबून अफवा पसरवली की चोर आले आहे, त्यांनी झाडाहून चढून चढले आहे अशी अफवा पसरवली. लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मी चोरास पाहिले नाही, ज चोर झाडावर चढले नाही.